मला सांगा, हा ऊस व्हरायटी कुठली आहे?
265 व्हरायटी.
265.
हो.
किती महिन्याचा आहे?
यो आता 11 महिने झाले याला.
एका ऊसाचं वजन किती आहे?
आपण ज्या टायमाला गेलो तेव्हा आपलं हो 3.5 किलो भरलं.
3.5 किलो होतं. आता किती आला सर?
आता काही वजन नाही केलं आम्ही.
4 किलोच्या पुढे असेल.
हो, 4 किलो त्याचं सहज भरू शकतो ना.
हा, किती गुंठे ऊस आहे?
हा 22 गुंठे ऊस आहे.
22 गुंठे.
हो.
किती ॲव्हरेज निघाल असं वाटतं तुम्हाला?
आमचा आवरेज आहे बा आता 70-80 पोत झालाच पाहिजे बिघ्याला, म्हणजे 22 गुंठ्यालाच निघाय पाहिजे तेवढं, कारण टोटल ऊस असा आहे आमचा टोटल
बिघ्यामध्ये 22 गुंठे आहे ना?
22 गुंठे राहणे आमचं.
हा, हे किती वर्षाची युजर तुम्ही?
हो, 22 गुंठे राहणे. हां, एक 6 वर्ष झाली आता, 5-6 वर्षापासून वापर.
किती वर्षापासून वापरता? आणि ही जी जमीन आहे ना अतिशय हलकी, बाजरी पिकत नाही तिथे. फुटवे किती त्याला?
फुटे बरेच 15-20 फुटे जवळजवळ एका 20च्या पुढे.
तुम्ही हे जे आणलं हे किती ऊस आणतंय?
एकच एकच.
एका डोळ्याचं आहे हे, एका डोळ्याचं ऊस आहे, एका डोळ्याचं ऊस आहे.
हो, एकच
मला सांगा, हे उत्पन्न तुम्ही केमिकल किती वापरता बुवा? कधीपासून वापरताय?
केमिकल याला वापरतच नाही आपण.
किती वर्षापासून बंद आहे?
जवळजवळ 5-6 वर्षापासून बंदच करून टाकला आपण.
हो, हे पुढे येऊन ताई पुढे या. मला सांगा, हे खोटं बोलू राहिले ना?
नाही नाही, खरं आहे ना.
काय खरंय?
मग हेच वापरेले, वैदिकच वापरेले.
ऊसामध्ये आंतरपीक कांदे केले होते, त्याचे 80,000 ऑलरेडी झालेले. त्यांच्या मकाचं क्षेत्र आहे 20 गुंठे मका आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल किती क्विंटल मका झाली होती.
20 क्विंटल मका जाते 20 गुंठ्याला, म्हणजे गुंठ्याला एक पोता मका पाहिजे 1 क्विंटलचं असं.
आणि मकावर परत मका केली कशी?
बेस्ट आहे मका एकदम. आता पण तशी मका आली बेस्ट आहे बघित. आता पाण्याजोगती मका आहे आपल्यावाली.
मकावर मका. आणि जमीन त्यांची तुम्ही पाहिली ना, सगळी वाळसरा जमीन आहे, वाळसरा.
सर आहे आमची टोटल जमीन वाळसर आहे आमची, अशी वाळूची जवळजवळ त्याच्यामध्ये अशी मिक्स आहे.
हा, वाळूची सगळी.
म्हणजे 86 0 32 आहे.
दुसरा कोणता ऊस आहे? हा किती महिन्याचा आहे?
5.5 महिन्याचा.
आता 5.5 महिन्याचा ऊस झाला त्यांचा. सांगा कोणाचा रंग कोणता ऊस कोणता आहे, सांगा, तज्ञ माणसांना विचारा. का बरं? मी नेहमी सांगतो, व्हरायटी महत्वाची नाहीये, पोषण महत्वाचं आहे. तुम्ही मातीला पोषण द्या, व्हरायटी त्यांची व्हरायटी विसरून जाता सगळ्या. तुम्ही पेरं जर पाहिलं इथे जवळजवळ माझ्या पूर्ण भीती एवढे, इथं पेरं बघा, एवढा लहान वयामध्ये ऊस तुम्हाला एवढा चांगला दिसतोय. आणि माणसं काय म्हणतात, 3 टन एका गुंठ्याला ॲव्हरेज मिळतोय त्यांना, आणि त्यांच्याकडे करायला कोणी नाही.
नाही कोणी, आम्ही दोघं.
तांबाटे केले होते तुम्ही, ते किस्सा सांगा ना सगळ्यांना. किती गुंठे तांबाटे होते?
8 गुंठे.
8 गुंठे. एका तोड्याला किती तांबाटे निघायचे?
100 जाळ्या 8 गुंठ्याला. कंटाळलो मागून तोडायला.
यांना काय म्हणले तुम्ही?
वैदिक टाकून परत करायचे नाही तंबाटे.
परत तांबाटे का बरं नाही करायचे?
लयच तांबटे येते हे खत टाकल्यामुळं, हे वैदिक वापरल्यामुळं लय जास्त <laughs> लय जड होते,
ते परत तांबाटे कसे होते बादलीमध्ये? जड होते, बादली उचलत नव्हती म्हणून करायचे नाही.
नव्हती उचलत. हा, परत करायचे नाही म्हणलं तांबाटे.
त्या तांबाट्याचा एक मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही ते तांबाटे कोणाला तरी दिले होते किंवा घरात ठेवले होते कुठेतरी फ्रीजमध्ये ना?
फ्रीजमध्ये होते म्हणलं आता कापून टाकल्यानंतर मिळायचे नाही भाजीला, म्हणून ते 2 महिने तसे न तसेच होते.
2 महिने कलर सुद्धा गेला नाही म्हणे तांबाट्याचा, तसे न तसेच होते.
हा मित्रांनो, आता मला सांगा, तुम्हाला किती पैसे भेटले हो असं बोलायला?
नाही नाही, आम्हाला नाही केलं.
हा?
आम्हाला हेच भेटलं महत्त्वाचं. आम्हाला पैशाची नाही गरज. आमचा आम्हाला माल चांगला भेटला आणि आम्ही एकदम समाधानी झालो. त्याच्यातच आमचं समाधानी. आम्हाला पैशाची कोणाची गरज नाही, काही नाही. आणि कोणाची जाहिरात पण आमचं हो, आम्ही आत्म्याने बोलतो आणि आम्हाला याच्यात सुख भेटलं ना.
तुमच्या आत्म्यानेच बोलतो तुम्ही.
आम्हाला मेन म्हणजे याच्यात सुख भेटलं, याच्यातच आम्ही फार समाधानी.
खर्च किती आला असेल याला?
खर्च नाही आला जेवढं केमिकलपेक्षा तर 100% कमी आला आम्हाला खर्च. खर्च जादा आलेलाच नाही. आणि आमचा महत्त्वाचा फायदा काय झाला माहिती का? आमचा ऊस सुकत नाही ना, केमिकलनं ऊस सुकतो ना.
हा
तर याचं बघा, हे पेर आहे ना, एक सारखं पेर आहे. याचं कारण काय माहिती का?
हा, खालपासून वरपर्यंत. हा
हो, एक सारखं पेर आहे. याचं कारण काय माहिती का?
हा,
का ऊस सुकत नाही ना आपलं. केमिकलनं ऊस पाण्यावर लवकर येतो. ऊस सुकल्यामुळं काय होतं माहिती का? का त्याची वाढ थांबती, वाढ थांबतीमुळं त्याचं आवरेज घटत चालतं असं आहे.
मध्ये मध्ये पाण्याचा ताण पडला होता.
हो, ताण पडला तरी त्याचं कांड आहे तेच राहिलं. कारण याचं कारण काय झालं का तो ऊस सुकला नाही ना. केमिकलनं काय होतं, ऊस सुकला जातो ना, हे महत्वाचं आहे.
तुम्ही शेती जेवढी कमी पाण्यात कराल तेवढे तुम्ही श्रीमंत व्हाल, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. काय सांगाल सगळ्या संगमनेर आणि अकोले तालुक्यातील ऊस शेतकऱ्यांना?
नाही नाही, मी तर म्हणतो 100% याने वापरावं आणि वापरावं, 100% वापरावं. केमिकलमधून बाहेर निघणं थोडं अवघड राहतं. कारण काय होतं, माणसं डोक्यात असं ना केमिकल वापरायचं असं, त्याच्यामुळं याच्यातून बाहेर निघत नाही लवकर माणूस.
हा, तुम्ही केमिकल वापरत होते पहिले,
हो, पहिलं वापरत होतो, पण आम्हाला ती शेती परवडतच नव्हती. आम्ही थकलो होतो शेती करायला.
मग
मग शेवटी याच्यात उतार आम्ही तुमचे व्हिडिओ बघितले काही, मग आम्हाला याचा एक अनुभव आला की आपण याच्यात वापरून बघू.
तुम्ही 3-4 वर्षापूर्वीची तुमची पाय परिस्थिती होती, खरं सांगा शेतीमध्ये
नाही, खरंच अवघड होते, थोडी अवघडच होते.
हा काय वाटत होतं तेव्हा?
असं वाटतं शेतीच करू नये, आता थकलो होतो आम्ही शेती करायला. पण तुमचा सहज व्हिडिओ बघितला, म्हणलं बघू याला वापरून.
मग?
मग आम्ही वापरल्यामुळे आमचा एक फायदा झाला. तर आमचं 4-5 वर्षापासून आम्हाला एक समाधानी मानली. सुपीक जमीन झालेली माझ्यावाली, तर मी एक समाधानी याच्यामध्ये भरपूर.